आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आमदार सुहास कांदे यांच्या प्रयत्नातून नांदगाव तालुक्यातील परधाडी येथे महावितरण उपकेंद्र मंजूर करण्यात आले. याचे भूमिपूजन माजी आमदार अनिल आहेर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी आमदार सुहास कांदे व अंजुमताई कांदे उपस्थित होते. यावेळी परधाडी ग्रामपंचायत तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीने आमदार सुहास कांदे यांचा राज्यमंत्री दर्जा मिळाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. तर परधाडी ग्रामपंचायत महिला सरपंच व सदस्यांनी अंजुमताई कांदे यांचा सत्कार केला. यावेळी बोलताना अनिल आहेर यांनी आमदार सुहास कांदे यांनी आपल्या कार्याच्या जोरावर मतदारसंघातील जनमानसात स्वतःची जागा निर्माण केली आहे. विधानसभा निवडणुकीत परधाडी व परिसरातील गावातील लोकांनी भरभरून मते दिल्याची परतफेड म्हणून शेतकरी बांधवांना उपयोगी ठरेल अशा या सबस्टेशनचे भूमिपूजन होत असल्याचे सांगितले. पुढे बोलताना परधाडी व परिसरातील गावाच्या विविध प्रलंबित समस्या आपण लवकरच सोडवाल अशी आशा व्यक्त केली. आमदार सुहास कांदे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना माजी आमदार अनिल आहेर यांनी माझ्यावर विश्वास ठेवून निवडणुकीत माझ्या पाठीशी राहिले, हे मी शेवटपर्यंत विसरणार नाही. यापुढे आपण जो आदेश कराल त्या आदेशाचे पालन केले जाईल असा शब्द दिला. लवकरच न्यायडोंगरी येथे सौर ऊर्जा प्लांट निर्माण करून या पंचक्रोशीतील नागरिकांना दिवसा वीज मिळेल आणि शेतकरी बांधवांच्या हलपेष्टा दूर होतील असेही सांगितले. परधाडी येथे निर्माण होत असलेल्या उपकेंद्र सबस्टेशनमुळे न्यायडोंगरीच्या मोठ्या लोड कमी होईल आणि परधाडी व पंचक्रोशीतील गावातील शेतकरी बांधवांना सुरळीत वीज पुरवठा होणार आहे. या प्रसंगी व्यासपीठावरती माजी सभापती विलास आहेर, शिवसेना तालुका प्रमुख साईनाथ गिडगे, बाजार समितीचे सभापती दर्शन आहेर, किरण कांदे, प्रमोद भाबड, संचालक अमोल नावधर, अनिल वाघ, जीवन गरुड, गोरख सरोदे, हरेश्वर सुर्वे, ठेकेदार समाधान पाटील, बाळासाहेब आव्हाड, माजी नगराध्यक्ष योगेश पाटील, गोकुळ कोठारी, पिंटू शिरसाट, शिवाजी बच्छाव, ॲडव्होकेट किरण गायकवाड, उदय पवार, माया गायकवाड, सुरेखा पवार, सरला पवार, आशाबाई साबळे, शारदा बागुल आदींसह पंचक्रोशीतील नागरिक, शेतकरी बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी मारुती जगदणे, नांदगाव.